नमस्कार श्रोते हो, आज शनिवार डिसेंबर सोळा रोजी मार्गशीर्ष शुक्ल चतुर्थी असून चंद्र मकर राशीत भ्रमण करत आहे. आजच्या दिवशी सर्वाधिक फायदा मेष, वृषभ, सिंह, कन्या या राशींना होणार असून या राशीच्या लोकांना नोकरीत चांगली बातमी ऐकायला मिळेल. या राशीवर धनवर्षाव होणार असून सर्व कामे वेळेत पूर्ण होतील. चला तर जाणून घेऊयात दैनिक राशींफळ. मेष रास. एक. मेष राशीच्या बाजूने सकारात्मक बदल होणार आहेत. मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अनुकूल असून आजचा दिवस इतरांना मदत करण्यात व्यतीत होईल. दोन. कामाच्या ठिकाणीही तुमच्या बाजूने काही बदल होऊ शकतात, त्यामुळे काही सहकाऱ्यांना तुमचा हेवा वाटेल. तीन. सहकाऱ्यांचा मूड काहीसा खराब असू शकतो. तुमच्या चांगल्या वागणुकीने वातावरण तुमच्या बाजूने असेल. चार. रात्री कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या तब्येतीमुळे तुम्हाला खूप धावपळ करावी लागू शकते. वृषभ रास. एक. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस आनंदाचा असेल आणि प्रत्येक कार्यात यश मिळेल. दोन. तुम्हाला एखादी चांगली बातमी मिळेल आणि तुमचा मान सन्मान वाढेल. आरोग्याबाबत जागरूक राहण्याची गरज आहे. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. आजचा दिवस नक्कीच आनंदात जाईल. तीन. आज संध्याकाळी तुमच्या घरात पाहुण्याच्या आगमनाने तुमचा खर्च आणि काम दोन्ही वाढू शकते. रात्री कोणत्याही शुभ कार्यात सहभागी झाल्याने मन प्रसन्न राहील. मिथुन रास. एक. मिथुन राशीच्या लोकांना आज नशिबाची साथ मिळत आहे. वडिलांच्या आशीर्वादाने आणि वरिष्ठांच्या कृपेने ऑफिसमध्ये कौतुक मिळेल आणि तुमचे काम सगळ्यांना आवडेल. दोन. कामाची व्यस्तता जास्त राहील, पण तुम्ही व्यर्थ खर्च टाळायला हवेत. आज गाडी चालवताना सांभाळून किंवा शक्य असले तर आज गाडी चालविणे टाळा. कर्क रास. एक. कर्क राशीच्या लोकांना आज फायदा होईल. तुम्हाला मोठ्या प्रमाणात पैसे मिळणार असून तुमची आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. दोन. व्यावसायिक योजनांना गती मिळेल आणि प्रतिष्ठा वाढेल. घाईगडबडीत आणि भावनेने घेतलेला निर्णय तुमचे नुकसान करू शकतात, म्हणून निर्णय घेताना पुन्हा पुन्हा विचार करा. संध्याकाळी धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. सिंह रास. एक. सिंह राशीच्या लोकांचा दिवस शुभ असून प्रत्येक कार्यात यश मिळेल. मुलांप्रती तुमचे कर्तव्यही पूर्ण होईल. दोन. नोकरी कामधंद्यात आज तुम्ही पुढे जाणार असून तुमची रखडलेली सर्व कामे पूर्ण होतील.
तीन. आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा करू नका, तुमचे आरोग्य जास्त बिघडेल. सायंकाळपासून रात्रीपर्यंतचा काळ कुटुंबीय आणि मित्रांसोबत व्यतीत कराल. चार. खाण्यापिण्याच्या सवयीवर जरा नियंत्रण ठेवा, तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. कन्या रास. एक. कन्या राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळेल आणि तुमचा मान सन्मान वाढेल. कामात तुम्ही दाखविलेल्या तत्परतेचा तुम्हाला फायदा होईल. दोन. कौटुंबिक शुभकार्याचा आनंद आणि मनःशांती मिळेल. तुम्हाला क्रिएटिव्ह कामात रस वाटेल आणि तुमच्या योजना यशस्वी होतील. तीन. रागावर नियंत्रण ठेवा, तुमचे प्रश्न सुटतील, सरकारी कामे होतील. सूर्यास्ताच्या वेळी अचानक लाभ होण्याची शक्यता आहे. तूळ रास. एक. तूळ राशीच्या लोकांना नशिबाची चांगली साथ असून शिक्षण आणि स्पर्धेच्या क्षेत्रात विशेष यश मिळण्याची शक्यता आहे. दोन. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील, तसेच तुम्हाला विशेष सन्मान मिळेल. जास्त धावपळ झाल्यामुळे तुमच्या अडचणी वाढू शकतात. तीन. बदलत्या हवामानाचा आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो, सावध राहा. जोडीदाराचे सहकार्य पुरेसे राहील. सहलीला कुठेतरी जाऊ शकता. वृश्चिक रास. एक. वृश्चिक राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत फायदा होईल. आर्थिक बाजू मजबूत होऊन तुमच्या प्रत्येक योजना यशस्वी होतील. दोन. नोकरी आणि व्यवसायाच्या क्षेत्रात यश मिळेल. धन, मान, सन्मान आणि कीर्ती वाढेल. तीन. रखडलेली कामे पूर्ण होतील आणि प्रिय व्यक्तींची भेट देखील होईल. बोलण्यावर नियंत्रण न ठेवल्यास प्रतिकूल परिस्थिती उद्भवू शकते. चार. संध्याकाळी प्रिय व्यक्तींच्या भेटी होतील, तर रात्री पार्टीत सहभागी व्हाल. धनु रास. एक. धनु राशीच्या लोकांना फायदा होईल. घरातील वस्तूंवर पैसे खर्च होतील. दोन. सांसारिक सुखांचा उपभोग घेण्याची साधने आज घरात वाढणार आहेत. एखाद्या कर्मचाऱ्यामुळे तुमचा ताण वाढू शकतो. तीन. पैशाच्या व्यवहारात सावधगिरी बाळगा, अन्यथा तुमचा पैसा अडकू शकतो. चार. कोर्ट कचेरीच्या चक्रा वाढणार आहेत, पण काळजी करू नका, शेवटी विजय तुमचा होणार आहे. तुमच्या विरोधातील षडयंत्र अयशस्वी होतील. मकर रास. एक. मकर राशीच्या लोकांना फायदा होईल. मनासारखा फायदा झाल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. दोन. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. व्यावसायिक बदल करण्याचा विचार करत असाल तर नक्की करा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. तीन. स्पर्धा परीक्षेतील यश आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण होतील. सहलीचा कार्यक्रम पुढे ढकलावा लागेल. चार. गाडी चालवताना सावध राहा आणि वाहतुकीचे नियम पाळा. अनावश्यक खर्च होण्याची शक्यता आहे. कुंभ रास. एक. कुंभ राशीच्या लोकांना आर्थिक फायदा होईल. आजचा दिवस धावपळीचा असून अधिक खर्च होऊ शकतो. दोन. मालमत्तेच्या खरेदी विक्रीच्या वेळी मालमत्तेच्या सर्व कायदेशीर बाबींचा गांभीर्याने विचार करा.
तीन. पत्नी आजारी असेल तर आता तिच्या तब्येतीत थोडी सुधारणा दिसेल. आज तुमची धनसंपत्ती आणि मान सन्मान वाढेल, तसेच कामात यश मिळेल. मीन रास. एक. मीन राशीच्या लोकांना आर्थिक फायदा होईल. दूरचा किंवा जवळचा असा एखादा प्रवास तुम्ही करू शकता. दोन. तुम्हाला प्रवासात सकारात्मक फायदा होऊ शकतो. व्यवसायात वाढत्या प्रगतीमुळे मोठा आनंद होईल. तीन. विद्यार्थ्यांना बौद्धिक ओझ्यापासून मुक्ती मिळेल. संध्याकाळी फिरताना काही महत्त्वाची माहिती मिळू शकते. आज तुमचे मन रिलॅक्स असेल. आई वडिलांचा सल्ला आणि आशीर्वाद उपयोगी ठरेल. तर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.